हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. विषय आहे empty nest syndrome. ह्याला मराठीत आपण रिकामे घराचे मनोरोग म्हणू शकतो. आता हा रोग कोणाला होतो, तो होऊ नये म्हणून आपण काय करावं ह्याच्याबद्दल बोलूया. एक म्हणजे बघायला गेलं तर हे एक असा डिसीज काही नाही आहे, एक एम्प्टी स्टेट ऑफ माइंड, आपल्याला काही काम नसलं की काय होते. पण हे आपण का नाही जरा नेग्लेक्ट केलं की तर डिप्रेशनला जाईल, एवढ्यात नाही, ह्याचे नंतर ही लोकं आत्महत्येसारख्या गोष्टीसुद्धा करतात काही लोक. त्यामुळे हे अगदी आपण जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हल्ली हे जास्त दिसायला लागलेलं आहे. दिवसेंदिवस empty nest syndrome वाढत चाललेलं आहे. आणि हे कोणामध्ये जास्त होते? लेडीजमध्ये जास्त होते. आता जास्त कशानं होते हे सांगण्याआधी ह्याचे सिम्पटम्स सांगते मी. आपण हे empty nest सिंड्रोममध्ये गेलो तर आपल्याला राग येतो, एकटेपणा वाटते आणि काही जेवायला नको वाटते, इंटरेस्ट वाटत नाही, काही काम करायला नको वाटते, झोप येत नाही, असं सगळं होते. सिम्पटम्स म्हणजे एवढंच काही, हां, असं सगळं शून्य, काही नाही आहे, काय जगायचं आता, काय काम आहे माझं, काय उपयोग आहे, काय करायचं आहे, असं वाटत असते. आता हे का वाटते आणि लेडीजमध्ये जास्त होते हे म्हटलं मी, हे कशानं होते? हे बघा, आधी काय असते, आपली मुलं लहान असतात तेव्हा त्यांचं सगळं करणं, सगळ्यांना हवं तर खायला प्यायला करून देणं, ह्याला हे आवडते, त्याला तर आवडते, सगळं आपण बिझी असतो. मग एक असा काळ येतो, आपली मुलं शिक्षणासाठी बाहेर जातील किंवा शिक्षण झालं नोकरीसाठी बाहेर जातील, मुली लग्न होऊन आपल्या आपले घरी जातील आणि आपल्याला एकदम घर रिकामं रिकामं वाटते, मन आपलं एकदम रिकामं वाटते. पुरुष कसे बिझी असतात, ते काही नोकरीवरनं रिटायर झाले असतील, बाहेर जातील, फिरून येतील, पण स्त्रिया आपण जास्त घरात असतो. त्यामुळे आपल्याला वाटते आता काय करायचं, सगळी जबाबदारी नाही असं वाटते त्यांना. आतापर्यंत काय होत होतं, आपल्याला जबाबदारी होती, मुलगा चुकला की रागवत होतो, मुलीला रागवत होतो. आता काही जबाबदारीच नाही आहे, म्हणजे आपल्याला खाली खाली वाटते. हां, मुलं असताना कसं मी म्हटलं, ह्याला तर आवडते, त्याला हे आवडते, आवडीचं डिश करून देत होतो. आणि एवढंच काय, त्यांना घाई झाली असली की जेवायला भरवत सुद्धा होतो. 10वीपर्यंत काही काही मुलांना भरवतात. एवढंच काही मी बघितलेलं सांगते, मेडिकलला जाणारी मुलगी परीक्षा तिची ती वाचत आहे, तिला काही अभ्यास करायचं सोडून जेवायला वेळ नाही म्हणतीये, मग आई वरण भात कालवून चमचेनं तिला भरवतीये. हां, इथेपर्यंत आपण त्यांच्यात गुंतलेलो असतो, त्यांना हे आणायचं तर आणायचं सगळं करत. आता एकदम आपण रिकामं होतो. आणि ह्याच्यामुळे काय होतं आपल्याला आता कोणी रागवायला नाही, सांगायला नाही, बोलायला नाही, हे तू कर तर कर म्हणायला नाही आहे, एकटेपणा खाते आणि आपला कॉन्फिडन्स पण कमी व्हायला लागतो. हां, खूप कॉन्फिडन्स पण कमी होतो. आता आपण ह्यातनं बाहेर कसं पडायचं हे महत्त्वाचं. आता तुम्हाला थोडक्यात मी कारणं सांगितली, कशानं होते सांगितलं, आणि हे आपले बरेच जणींना होते आणि हल्ली हे वाढत चाललेलं आहे. का म्हणजे हल्ली कामाचं स्वरूप कमी झालेलं आहे, कित्येक वेळेला आपण बाहेरनं मागवून घेतो, त्यामुळे घरातलं आपलं काम खूप कमी झालेलं आहे. आणि ह्याच्यासाठी आपण कशात तरी स्वतःला गुंतवून ठेवायला पाहिजे. हो, नाही तर मी म्हटल्यासारखं होतं, आपल्याला जेवायला नको, काही करायला नको, कोणाशी बोलायला नको, लग्न कार्याला कोणी बोलावलं तरी जायला सुद्धा नको वाटते, का माहीत नाहीये पण नको वाटते. हां, त्यामुळे हेतनं आपण बाहेर पडायला पाहिजे. मग बाहेर पडायचं ते काय करायचं? पहिली गोष्ट, आपल्याला काही ड्रीम्स असतात. कोणाला संगीत शिकायचं असते, कोणाला आपलं मास्टर्स डिग्री कंप्लीट करायची असते, असं काही अपूर्ण राहिलेली स्वप्न आहेत, ती स्वप्न आता पूर्ण करा.
आणि लोकांशी कनेक्ट व्हा. कनेक्ट व्हा म्हणजे हल्ली कसं आपल्याकडे फोन असतो, अधूनमधून कोणाला फोन करा, सोशल मीडिया आहे तर थोडाफार वापरा. आणि आपला ब्रेन अगदी गुड कंडिशनमध्ये असायला पाहिजे. ह्याला आपण काय करायला पाहिजे म्हणजे काहीतरी बिझी राहायला पाहिजे. आपल्याला काय शिकायचं आहे? नवीन भाषा शिकायची आहे तर शिका, नवीन काही गाणी, म्युझिक. आपल्या लहानपणी कितीतरी इच्छा आपल्याला राहिलेल्या असतील, त्यामुळे त्या सगळ्या आपण पूर्ण करायच्या. कोणाला शिवणकाम शिकायचं असेल, कोणाला आणि काय, हल्ली काय हो, इव्हन मोबाईलवर नाही आपण कितीतरी गोष्टी, इव्हन डान्ससारख्या गोष्टीसुद्धा शिकू शकतो, चेस, हार्मोनियम, काही. त्यामुळे जे काही आपल्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण करायच्या. म्हणजे कायम be in the learning process, learner म्हणून राहावा, कायम बिझी राहावा. आणि आपण मेंदूला सारखं बिझी ठेवलं का नाही, आपल्याला विसरण्याचे प्रकार होत नाहीत बघा, विसराळूपणा कमी होतो. त्यामुळे बिझी राहायचं. ट्रॅव्हल ग्रुप्स जॉईन करा. ओके, तुमचे मिस्टरांना आवड नाही फिरायला जायला, मग एकटं कसं जाऊ? अहो ग्रुप करा ना, ती कितीतरी लेडीज ग्रुपमध्ये जातात. सोलो जायला आवडणारे सोलो जावा, नेचरमध्ये वॉक करा, डान्स, जुंबासारखले डान्ससुद्धा हल्ली करतात. त्यामुळे स्वतःला कशात तरी इन्व्हॉल्व करून ठेवा, बिझी राहावा. आणि आपल्याला हे सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडायला पाहिजे. ते येस I can attitude ठेवायला पाहिजे. नाही ते अहो आत्ता काय करणार हो मी, आत्ता शक्य आहे का, तर आता माझं हे वय आहे का? अहो वय म्हणजे age is only a number, त्याचे पलीकडे काहीही नाही आहे, फक्त नंबर आहे. हे लक्षात ठेवा आणि बाहेर पडा, काही नवीन करा. बघा तुम्ही किती फ्रेश होता, एकदम उत्साही बनता. नाही ते काय होते, हे काही आपण केलं नाही, नुसतं तसंच एकटं एकटं राहायला आवडते म्हणून एकटं राहिलं, कुठे जायचं नाही, काही खायला हो एकटीसाठी कुठे करू किंवा दोघांसाठी कुठे करू. वा पूर्वी कसं मुलं असायची, मुलं आई हे कर, मुलगी अमुक कर म्हटलं की करायचं. आता काय म्हणून नुसतं आपण बसलो की काय होते माहिती का, काहीतरी आजार येतात.
आजार येऊन आपलं आलिंगन घेतात. तर मग BP असेल, शुगर असेल, काही हार्ट डिसीसेस असतील, त्यामुळे हे सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडायला पाहिजे, ते आपण बिझी राहायला पाहिजे. मी परत परत सांगते, एस्पेशली लेडीजांना जास्त सांगते, का म्हणजे हा लेडीजमध्ये जास्त दिसून येतो. Empty nest syndrome म्हणतात ह्याला. म्हणजे हे काही नाही आहे, दुसरं काही मला काम नाही, मी कशातही मन गुंतवलं नाही, ते मला रिकामपणा येते. आणि त्या रिकामपणामुळे मला काय होते, मला डिप्रेशन येते, नको वाटते, कुठेही जायला नको, बोलायला नको, हे काही नको वाटते. हे बाकी काही विशेष नाहीत, पण ह्याचा एंड पॉईंट खूप वाईट होतात. वाईट होतात म्हणजे नको त्या गोष्टीकडे पण लोक वळतात किंवा डिप्रेशनमध्ये जातात किंवा नंतर काही मी म्हटल्यासारखं BP sugar हे काही येऊन आपल्याला एकदा मिठी मारलं की ते आपले जीवनसाथी आहेत, शेवटपर्यंत सोडत नाही. त्यामुळे वेळीच आपण सावध होऊया आणि बिझी राहूया. Have a good day.